नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की जीवा आणि नंदिनीची चांगलीच बॉन्डिंग पाहायला मिळते. नंदिनीने पार्थला फोन करून काव्याला एक्सेप्ट करायला सांगितलेलं असतं, पण मात्र ती त्याला हेही म्हणते की मी जीवाला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स देणार आहे. दुसरीकडे वकिलांची नोटीस मिळाल्यामुळे आता जीवाला कळतं की नंदिनी आपल्याला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स देणार आहे. तर मालिनी जीवाला म्हणते की तू जा आणि आपल्या नंदिनीला घरी घेऊन ये. ज्या प्रकारे तू तिला प्रेमात पाडलंस ना, त्याच प्रकारे तिचा डिवोर्सचा निर्णय बदल आणि तिला पुन्हा घरी आण. तर मालिनीचा आता आशीर्वाद घेऊन जीवा आता एका नव्या मिशनवर लागलेला असतो. जीवा म्हणतो की हा पसारेवाला काही झालं तरी चकाचक बाईला पुन्हा देशमुखांच्या घरी घेऊन येणार. तर दुसऱ्या दिवशी चक्क जीवा आता बॅग घेऊन नंदिनीच्या माहेरी पोहोचतो. जीवा म्हणतो की तू जर घरी येणार नाहीस तर मग मीच आता इथे राहायला आलोय. आणि फास्ट ट्रॅक डिवोर्सच्या त्या 15 दिवसामध्ये जीवाला नंदिनीचं मन जिंकायचं असतं. तर आता या सगळ्यांमध्ये नंदिनीची आई आणि आरुषी सुद्धा जीवाची मदत करतात. मुद्दामच त्या दोघींना आता एका खोलीत राहायला पाठवतात. तर जीवा खूप हुशार असतो, तो पूर्णपणे नंदिनीला जे आहे त्याची बाजू त्याची ओढ लावतो आणि दोघी प्रेमाने पुन्हा एकत्र राहायला आपल्याला दिसणार आहे. आणि हेच मिशन आता काव्या देशमुखांच्या घरी सुद्धा पार पाडत असते.